काही दिवसांपूर्वी शिर्डी येथे भारतीय जनता पक्षाचं राज्यव्यापी अधिवेशन झालं. या अधिवेशनामध्ये केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी त्यांच्या भाषणामध्ये अनेक मुद्द्यांना स्पर्श केला. या भाषणामध्ये अमितभाई शहा यांनी पवार साहेबांवरती टीका केली आणि ते कार्यकर्त्यांसमोर बोलताना असं म्हणाले की तुम्ही अर्थात कार्यकर्त्यांनी दिलेला हा जनादेश हा साधा नाहीये, त्याचे अनेक पैलू आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालापासून पवारांची जी घातपाताची राजनीती आहे त्याला वीस फूट जमिनीखाली गाडण्याचं काम तुम्ही लोकांनी या जनादेशाच्या माध्यमातून केलंय. याला उत्तर देताना शरद पवार अमित शहांबद्दल असं म्हणाले की ते पहिले असे गृहमंत्री आहेत की ज्यांना तडीपार केलं होतं आणि त्यांच्या टीकेला मी फार महत्त्व देत नाही. आता Amit Shaha यांनी शरद पवार यांच्यावरती केलेल्या आरोपांमध्ये तथ्य आहे की शरद पवार यांनी अमितभाई शहा यांच्यावरती केलेल्या आरोपांमध्ये तथ्य आहे, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, माझं नाव शैलेंद्र ठकार आणि आपण पाहताय Ilika News Network. मित्रांनो, पहिल्यांदा आपण शरद पवार यांनी अमितभाई शहा यांच्यावरती जे आरोप केले ते नेमके काय आहेत ते पडताळून पाहूयात. शरद पवार यांनी मुद्दामून Amit Shaha यांच्याबद्दल बोलताना तडीपार या शब्दाचा वारंवार उल्लेख केला. आपल्याकडे राजकारणात असं बोललं जातं की पब्लिकची मेमरी शॉर्ट असते, तर त्यांना वीस वर्षापूर्वी एखादी घडलेली घटना आहे ती फारशी आठवणार नाही आणि त्याचाच फायदा शरद पवार यांनी उचलला आणि Amit Shaha यांच्याबद्दल वारंवार ते तडीपार झाले असा आरोप मुद्दामून त्यांनी मीडियासमोर बोलताना केला. नेमका हा पवार साहेबांचा अमित भाईंवरचा आरोप काय, ही तडीपारीची केस नेमकी काय, हे जरा आपण समजून घेऊया. सोहराबुद्दीन नावाच्या एका स्मगलर मुस्लिम दहशतवाद्याचं एन्काउंटर गुजरात पोलिसांनी केलं. हे एन्काउंटर केल्यानंतर तथाकथित पुरोगामी आणि मानव अधिकार संघटना यांनी सगळ्यांनी गुजरात पोलिसांच्या विरोधामध्ये हे फेक एन्काउंटर आहे असा गळा काढायला नेहमीप्रमाणे सुरुवात केली. या सगळ्या प्रकरणामध्ये न्यायालयीन चौकशी सुरू झाली, न्यायालयीन प्रक्रिया सुरू झाली आणि न्यायालयीन प्रक्रियेच्या द्वारे या केसमध्ये जे जे उच्चपदस्थ इन्व्हॉल्व्ह आहेत त्या सगळ्यांना न्यायालयीन क्षेत्राच्या बाहेर राहण्याचे आदेश गुजरात हायकोर्टाने दिले. आता यावेळेस गुजरातचे गृहराज्यमंत्री होते अमितभाई शहा आणि अमितभाई शहांना देखील कोर्टाने तसेच आदेश केले की आपण गुजरातच्या बाउंड्रीबाहेर थांबावं. आता अमितभाई शहा हे कुठल्याही खंडणीच्या गुन्ह्यामध्ये, डकेतीच्या गुन्ह्यामध्ये, पाकिटमारीच्या गुन्ह्यामध्ये किंवा अन्य तत्सम घाणेरड्या गुन्ह्यांमध्ये तडीपार झालेले नाहीत. तर एका मुस्लिम दहशतवादाचा एन्काउंटर झाला आणि त्याच्या विरोधामध्ये पवार साहेबांच्याच लाडक्या पुरोगामी गँगनी केसेस केल्या. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की संसदेवरती हल्ला झाला तेव्हा त्या अफजल गुरुला वाचवण्यासाठी याच पुरोगाम्यांनी रात्री सुप्रीम कोर्ट उघडायला लावलं होतं.
अशांनीच अमित भाई शहांच्या विरोधामध्ये, गुजरात पोलिसांच्या विरोधामध्ये केसेस केल्या आणि त्या केसेसमध्ये न्यायालयाने एक आदेश केला की आपण या न्यायालयीन क्षेत्राच्या बाहेर राहावं आणि म्हणूनसाठी अमित भाई शहा त्या काळापुरते गुजरातमध्ये नव्हते. आता याला सोयीस्कररित्या पवारांनी तडीपार हा शब्द वापरला. याच्यामध्ये तथ्य आहे का? तर ज्या कॉन्टेस्टमध्ये शरद पवार साहेबांनी हा शब्द वापरला त्या कॉन्टेस्टमध्ये तर बिलकुल तथ्य नाही. आता अमित भाईंनी जे शरद पवारांवरती आरोप केले किंवा त्यांनी जी सत्यता त्या अधिवेशनामध्ये सांगितली त्याच्या बाबतीत आपण बोलू. अमित भाई असं म्हणाले की घातपाताची राजनीती म्हणजे काय, तर शरद पवार साहेबांचा एकूण जीवनपट जर पाहिला तर अशी अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील की ज्याच्यामध्ये अमित भाई जे म्हणाले ते आपल्याला सप्रमाण सिद्ध करता येईल. आपण काही उदाहरणच पाहू. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी साली शरद पवार साहेब जेव्हा पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले, ते मुख्यमंत्री जनता पक्षाच्या पाठिंब्यावरती झाले. पण असं असताना त्यांच्यावरती जो आरोप लावला गेला तो असा की ते त्यांचे राजकीय गुरु असलेल्या वसंतदादा पाटलांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून मुख्यमंत्री झाले. शरद पवार साहेब जेव्हा दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांना मानसपुत्र मानणाऱ्या यशवंतराव चव्हाणांना इच्छा नसताना राज्यातून केंद्रामध्ये जावं लागलं होतं. शरद पवारांची तिसरी आणि चौथी मुख्यमंत्रीपदाची टर्म ही अत्यंत विवादित राहिलेली आहे. मग मुंबईचे बॉम्बस्फोट असतील, मध्येच त्यांनी असं म्हणले की एक बॉम्बस्फोट मी मुद्दामून जास्त सांगितला. आता हे मुख्यमंत्र्याला शोभतं का, हे त्या त्या ठिकाणी त्या त्या कॉन्टेस्टमध्ये सगळ्यांनी पाहावं. नंतर त्यांच्याच कार्यकाळामध्ये नागपूरमध्ये गोवारी हत्याकांड झालं. या सगळ्या याच्यामध्ये मुख्यमंत्री पदाचा प्रत्येक कालावधी शरद पवार साहेबांचा वेगवेगळ्या पद्धतीनं विवादित राहिलेला आहे. आपण थोडं पुढे येऊ. एकोणीसशे नव्याण्णव साली सोनिया गांधींच्या विदेशी नागरिकत्वाच्या मुद्द्याला लक्ष्य करून शरद पवारांनी काँग्रेस फोडली. आता हे काँग्रेस फोडणं शरद पवारांचं पहिल्यांदा होतं का, तर बिलकुल नाही. याच्या आधीही शरद पवारांनी अनेकदा स्वतःचाच पक्ष फोडला. पुन्हा एकदा एकोणीसशे नव्याण्णव साली त्यांनी तो फोडला आणि तो फोडल्यानंतर पुन्हा काही दिवसांनी जेव्हा असं लक्षात आलं शरद पवारांच्या की आपण काँग्रेसशिवाय सत्तेमध्ये बसू शकत नाही, तेव्हा विदेशी नागरिकत्वाचा मुद्दा ज्याच्यासाठी स्वतःचा पक्ष फोडला तो मुद्दा बाजूला ठेवून पुन्हा एकदा दहा वर्ष ते काँग्रेसबरोबरच घरोबा करून सत्तेमध्ये राहिले. आता थोडं पुढे येऊ. अगदी आत्ताच म्हणजे मागच्या पंचवार्षिकमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये मॅन्डेट जो होता तो भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेला पूर्ण बहुमत Maharashtra च्या जनतेने दिले होतं. पण पुन्हा एकदा घातपाताची जी राजनीती आहे ती शरद पवारांनी पुढे आणली आणि उद्धव ठाकरेंना फाशी पाडून, उद्धव ठाकरेंना बरोबर घेऊन, काँग्रेसला बरोबर घेऊन आणि राष्ट्रवादी अशी एक वेगळी तिघाडी सरकार Maharashtra मध्ये आणलं. वास्तविक पाहता या तिघाडी सरकारमुळं अडीच वर्षामध्ये Maharashtra चं किती वाटोळं झालं हे आपण सगळ्यांनी निश्चितपणानं पाहिलंय. मग त्याच्यामध्ये वाझे प्रकरण असेल, मुकेश अंबानी यांच्या घरासमोर जिलेटिनच्या कांड्या सापडणं असेल, शंभर कोटीची वसुली असेल, गृहमंत्र्यांना जेलमध्ये जाणं असेल, असे अनेक प्रकार त्याच्यामध्ये त्या अडीच वर्षामध्ये Maharashtra ने पाहिले. मित्रांनो, अमित भाईंबद्दल बोलताना पवार साहेबांनी तडीपार हा शब्द वापरला, पण एकूण त्यांची कारकीर्द पाहता त्यांच्यासारख्या चाणक्यांनी शरद पवारांनाच राजकीयदृष्ट्या निश्चितपणानं तडीपार केलंय असंच म्हणावं लागेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला आवर्जून कमेंट करून सांगा. आपण हा व्हिडिओ जर यूट्यूबवरती पाहत असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ जर फेसबुकवरती पाहत असाल तर आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. धन्यवाद.